पण माणूस म्हणून जन्माला येऊन कर्म असं केलं की त्या कर्मात.
छत्रपती झाले. मग आम्हाला नाही होता येणार कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती? आम्हाला नाही होता येणार जगद्गुरु? आम्हाला नाही होता येणार का छत्रपती? मग आमचं कर्म, आमच्या कर्मावर आमचं लक्ष आहे का? का जगायचं म्हणून जगतोय आणि मरण येत नाही म्हणून जगतोय? नक्की जगण्याला काहीतरी अर्थ असला पाहिजे ना. बरं, किती म्हणजे आपलं आयुष्य किती क्षणिक झालंय, किती क्षणिक झालंय आता.
चल ना पटपट. मंदिर बघ. आहे खुर्च्या, खुर्च्या आहे.
आनंदी नर्तन गाता गीत. राम कृष्ण हरी उच्चार सर्वदा. राम कृष्ण हरी उच्चार सर्वदा. कळी काळ बाधा तिने लोहे. कळी काळ बाधा तिने होय. कळी काळ बाधा तिने होय. एका जनार्दनी हाची पै विश्वास. एका जनार्दनी हाची.
मस्त आहे ना? एवढी गर्दी झाली, बापरे. चलो, तयारी मस्त चालली.
पप्पा इथे रे बघ. व्हिडिओ तरी काढते. मम्मी बस तिथं.
बाई
मम्मी यात्रा असल्यासारखं वाटतंय ना.
हा.
आई इथं बघ ना,
काय झालं?
वरती बघ ना.
वर इकडे.
ढोल वाजवायचं आहे तिकडे, ते ढोलच नाही तिकडे नेऊन ठेवले म्हणा लांब ढोल तिथे नाही ढोल.
जत्रा सारखंच वाटत आहे.
<laughs> एवढी गर्दी वाटते.
चल जाऊ त्या तिथं थांबूत मग थोडं काय करावं.
आहे अशीच गर्दी असते.
हा मग तेच ना, यात्रेसारखं. आणि सगळीकडे लाइटिंग केली बघ ना, प्रत्येक बिल्डिंगच्या समोर लाईट, तर प्रत्येक बिल्डिंगच्या समोर लाइटिंग आहे.
जत्रेला अशीच असते.
शिवजयंती उद्या, आजपासूनच उत्सव सुरू झालाय. आणि प्रत्येक बिल्डिंगच्या समोर जेवायला आहे बघ, चे चेअर्स आणि टेबल खुर्च्या सगळं. लाइटिंग प्रत्येक बिल्डिंगला केली आहे. उद्या परत आहे वाटतं कीर्तन.
आ, काय करावं मग आता दुधासाठी आहे बस लई चालतो आहे.
आता तरी खेळतात, पहिले लय मस्ती करायची का
त्याला आवाज दे. माझे पोरं तिथून घुसते, ते कोणी तर बघितलं ना बांधूनच ठेवणार.
हो, डोकं बी काटतायचं.
इकडे दोघं पण. ए श्रावणी, दादाला बोलू तर इकडे रॉड मधून तिकडं का चालली तिकडं? ते चिक्क्या दादा बघितलं ना तिथंच बांधून ठेवणार तुला. मम्मी पाणी
प्रणव उड्या नको मारू हा, तो पण मारतो मग.
मग त्यो पण उड्या मारतो.
व बेटा व व
ए थांबा, त्या बाळाला लागेल.